नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे वार शनिवार, दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार शनिवारचा गंगाखेड बैल बाजार शूट करतो मित्रांनो. तर बघा, बाजार भरलेला आहे मित्रांनो. आठ वाजलेला बाजार भरतो, बारा एक वाजेपर्यंत भरतो, मग नंतर फुटतो बाजार मित्रांनो. खूप प्रमाणात जोड्या यायला बाजारात यायला सुरुवात आहे मित्रांनो. जवळपास नऊ वाजलेले आहेत. जोड्या अजून बऱ्याच यायच्या आहेत, बऱ्याच चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या बाजारात आज जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो. तर आज प- काय आहे बाजाराचे बाजार भाव आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असताल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तसेच शेतकरी राजा बैल बाजार फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम याला देखील नक्की फॉलो करा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
पिलू आहे हे नागाचं. तुम्ही हे जन्मले गोरे तेव्हापासून तुम्ही बघितले राव, बाउंड्री चरायला येतात. हा का तर तुम्हाला बोलालो मी, दुसऱ्याला नाही बोलणार. गोरे दाजी घ्या घ्या गोरे.
हो घेतो मग.
घरी बी असंच बोलल्या तुम्ही, घरी बी असंच म्हणल्या.
गोऱ्याचा भाव केलाय, भाव केलाय.
आणि तुम्ही जर घरी नीट बोलले तुम्हाला राग येईल की नाही? तुम्ही जर घरी नीट बोलले असता तर गोरे ही तुम्हाला हजार भाडं करून आणायची गरज नव्हती. हा मग आता घर कोणाचं गेलं, तुमचं काय म्हणजे काय गेलं काय?
आता इथून बी आम्हाला लागत
मला लावायला आणायला हजार लागले, तुम्हाला जायला हजार लागतात. आणि घरी जर म्हणले असता तर गेलो असतो की नाही?
नाही ना झालं की ऐंशी दोन कमी असंच
मग घरी ऐंशी पंच्याऐंशी सत्तर
म्हणलो घरी म्हणलो इथं पंच्याहत्तर ला तुम्हाला द्यायला एकाहत्तर
काय मध्ये करायची
नाही, दोन कमी सत्तरला.
मग मग म्हटलं तर घ्या, आपण काही लोक नव आहेत तेवढे द्या, नसले तर घरी द्या तुम्ही, म्हणजे शेजारी या.
पैसे पैसे झाला.
नाही पटलं तर घ्या, त्याच्यामध्ये काय गोरे काय गोंबोर आहे की पायाला वाकडे की काय मला सांगेल
तुम्ही पैशाला रुपयाला राहू नका, पैशाचा विषय नाही.
अहो मग गोम भवऱ्यासारखा भाव लावला नाही, निर्मळच लावला भाव.
एक सांगू पैसे काय आता घरचे गोष्ट आहे, जवळचे आहो तुम्ही, शेवट केवढ्याला देणार? होय, आम्ही तंड्यावरचे आहो, वाडीचे आहे. शेवट केवढ्याला देणार? शेवट पंच्याहत्तर ला देतो.
फायनल काय करायचं? फायनल असं म्हणायचं नाही.
पंच्याहत्तर फायनल सांगा, एवढ्याला होते म्हणून सांगा.
हे दहाची नोट देखील कमी होणार असं सांगून टाकायचं.
तुम्ही म्हणा बरं दाजी, खटकुनी म्हणा.
काही मध्ये बोलायचं, हजारच कमी करा.
दोन कमी.
सत्तरला एकाहत्तरला म्हणा. दाजी येत आहो गोरे चौऱ्याहत्तर पाचशे. का एवढीच्या एवढीच्या लेकराच्या हातात द्या बाळा इकडे ये रे.
मग शेजाऱ्याला द्यायचे
ज्याच्यात ऐंशीच्या खाली दुसऱ्याला द्यायचे नाही, दुसऱ्या दुसऱ्याला ऐंशीच्या मध्येच देणार आहोत एखाद्या हजारानं.
किती ओढून
तुम्हाला म्हणल्यावर चौऱ्याहत्तर न देणार आहोत. नाही पटलं तर राहू द्या, घ्या म्हणा.
असं मग असं असतं काय?
ढोर दाखवा दाजी.
आडून आहे तुमचं आता हे आडून आहे.
बर मामा तुम्ही कळते आहो. गोंबोर आहे की पायाला वाकडे आहे की कंबर कुंबर
अहो आम्ही गोम भवऱ्याचं घेईनाव की तुम्ही दिला तर बी
अहो आम्ही जवळ नव्हतो ना,
गोऱ्याला बटा दाखवा की तुम्ही.
आम्ही घेईनाव
असला तर आम्ही जवळ थांबत होतो
होय हो,
बी
का?
गोऱ्याला बटा दाखवा की तुम्ही.
बटेल असे आम्ही घेईनाव.
आम्ही घेत होतो का?
मग सोन्याला सोन्यासारखंच भाव लावा की, असं का करायला तुम्ही?
सोन्याचाच भाव केलाय का? भाव कमी केलाय का त्याचा?
भाव करू चुकून भाव केलाय का होता?
भाव चुकीचा केलाय?
बरं डावे उजवे आहेत का मला सांगा.
हे भाव चुकीचा केलाय.
एकापेक्षा एक जातीला पाय बघा खाली असे दोरीवणी पाय आहेत.
काही वाटतं भाव चुकीचा केलाय
कमी
दाजी हे का पटलं तुमच्यासाठी हे भाव आहे. काल घरी तुम्हाला ऐंशीच्या खाली आलो नव्हतो मी, अजून मानानं मयापाशी आला. तुमची इज्जत केलो मी, तुमची इज्जत केलो मोठेपणा.
आम्ही काय चुकून मागला का त्याचा?
चुकून मागाव दाजी, अजून मला काय राग आहे का? मी म्हणालो का? होय.
अगं तसं धर त्याला.
याला याला
या बैलला गाव परणू घे.
कुठले आहेत भाया? पुरकळस, ताडकळस, पुरकळसचे का? कसे दाताला हे गोरे?
सहा दात.
सहा सहा झालेले आहेत का?
हा.
हं. काय म्हणाले बाया याचे?
सांग.
किंमत सांग की दादा.
एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार. आणि हे बी तुमचेच आहेत?
हा.
हे कसे दाताला?
सव्वा लाख.
मायला दंड लावतील हो माणसं, सरकार दंड लावली.
सव्वा लाख.
एवढूस कसं लेकरू यायला ते युट्यूब मध्ये आलंय.
हेचे दाताला कसे ते?
सहा सहा.
हेही सहा सहा आहेत का? कामाला गिमाला दोन्ही चांगले काय? मारत गिरत काय?
सगळे चांगली.
सगळे चांगले. हे दोनच जोड्या आहेत आपल्या?
काय नाही.
दोनच आहेत का पलीकडे आहेत आपले?
ती परत दुसरी चार येतात.
ते दुसरे आहेत, चार आहेत का हे फक्त आपले? आपला नंबर?
नंबर सांग.
सत्याहत्तर चौवेचाळीस झिरो तीन अठ्ठ्याण्णव शहाण्णव.
सत्याहत्तर चौवेचाळीस पुढे
हा, झिरो तीन अठ्ठ्याण्णव शहाण्णव.
टोपी सोयशी करा.
झिरो तीन अठ्ठ्याण्णव शहाण्णव.
दमन सांगायचं.
टोपी सोयशी करा.
नाव काय वाय ते?
बजरंग वसंतपुरी,
गावाचं नाव.
पाच हजाराची फाईन टाकून द्यावं.
फुलकळस, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
एवढूसे लेकरू कसं येते बाजारात?
कुठले काय?
हटकरवाडी.
हटकरवाडीचे आहेत का? ती साळापुरी कळली का?
नाही नाही, इकडं पूर्णा तालुका.
पूर्ण कळली का? दाताला कसे आहेत बाई दोन्ही?
चार चार जाते.
एक चार एक सहा आहे का? बरं बरं. कामाला गिमाला चांगले आहेत काय?
हो, चांगलं.
मारत गिरत नाही ना?
नाही नाही.
आपलं गाव कोणतं? हटकरवाडी.
हटकरवाडी.
मोबाईल नंबर काय आपला?
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद अकरा पंच्याण्णव.
बरं, आपल्या चॅनलमार्फत आल्या व्यवहारात होईल कमी रमी.
हो हो.
ठीक. हे तिन्ही तुमचेच आहेत का? हे मग आदत आहेत का दोन्ही पण? हे एक आदत एक दोन दात. हे अलग अलग आहेत का जोड आहे? जोड आहे. काय म्हणाले या जोडीची?
सत्तर.
सत्तर सांगायली. काय झोपले का याला बाबा? गाडीला झोपलेत. आणि हे कसा मोठा दाताला कसा आहे?
मोठ्याला जुटलाय.
हे जुटलाय का? याची काय म्हणाली?
त्याचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस. काही मारत गिरत काय नाही ना तसं काय?
नाही नाही, मारलं तर ते ते आपला.
बरं बरं. काही बाटा तसं काय नाही.
हं.
आपला नंबर काय, मोबाईल नंबर?
पंचेचाळीस हो हो. पं पंच्याण्णव सत्तावीस झिरो सहा एकोणसाठ.
पंच्याण्णव सत्तावीस झिरो सहा एकोणसाठ. ठीक. राम राम दाजी.
राम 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 दाजी.
काय म्हणायलो हो याची?
याचे सांगायचं दाजी एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस सांगायले का?
हा
जुळ काय तो दाताला?
हा हा जुळक आले.
दाताला जुळ काय? कामाला गिमाला चांगले ना?
कामाला एकदम गरीब,
पूर्ण खात्री?
पूर्ण खात्री, एक रुपया द्यायचे पहिले, काय अडचण नाही.
बाई काही तसा वाटा नाही.
हा बस, बटा सुटा काहीच नाही पहिले.
नंबर काय हो दाजी आपला?
सत्याहत्तर वीस एक्क्याऐंशी त्रेपन्न चौवेचाळीस.
आपलं गाव?
आडगाव.
ठीक. व्यवहारात होईल कमी रे मी.
कमरे मी होईल ना.
ठीक. चार चार आहेत का सहा सहा आहे? चार सहा आहेत का?
पलीकडला सहा, अलीकडला चार.
हां, अलीकडे किमतीला सांगालो एक पंचावन्न.
किमतीला काय? एक पंचावन्न सांगाय सांगायचं, व्यवहारात होईल कमी रमी.
हो.
बघा मित्रांनो, चार दात सहा दात आहेत. ढवळ्या भांड्यामध्ये जोड आहे. खरब धानोरा. सांगायला एक पंचावन्न सांगायले, ते व्यवहारात आले होते कमी रमी. दाताला चार दात सहा दात आहेत. नाव रितेश असले.
एक पंचावन्न.
नंबर तुमचा?
नंबर त्र्याण्णव छप्पन एकवीस एकोणसत्तर सत्तावन्न.
त्र्याण्णव छप्पन एकवीस एकोणसत्तर सत्तावन्न. तर बघा मित्रांनो, सहा दात बैल आहे, पारव्याचा, अविनाश करळे यांचा. पाच साडेपाच फूट हाईट येते. कामाला की मला कशा प्रकारे लावून घ्या. पूर्ण पाटी विटी काय बटन आहे मित्रांनो, बघू शकता. एकदम फुल तयारीचा मोठ्या मापाचा आहे. पाच साडेपाच फूट हाईट येते. पायाला गेला एकदम निर्मळ आहे. व्यवहारात आल्यावर नक्की कमी म्हणून सांगा. पासष्ट हजार सांगायलेत. नंबर देतो, नंबर सांगा. Number number
एक्क्याण्णव तीस एकोणपन्नास त्रेचाळीस एक्कावन्न.
तर बघा मित्रांनो, लाल कंधारमध्ये गोरे इथं एक गळ्याला. दाताला किती भाई दोन्ही?
दोन दात चार दात.
दोन दात चार दात आहेत का?
हम्म.
कामाला की मला ह्याला झुपलेले खात्रीशीर.
कामाला लावून द्यायचे खात्रीचे, बायाला लेकराला मारले.
काय बटा नाही ना बाई तसं? काय बटा काय नाही, मारणं जुळणं गिळणं काय उधारी देतो का?
हा बट्टा काही बी नाही, आपण देऊ उधारी देऊ. हो, याची सांगायची पंच्याण्णव.
किंमत काय म्हणाली हिची? पंच्याण्णव सांगायची का?
हा,
तर बघा मित्रांनो, एक चार दात एक दोन दात आहेत. सांगाय सांगायले पंच्याण्णव, व्यवहारात आले ठिकाणी कमी रमी होते. आणि चार दात दोन दात आहेत. गाव कोणतं येते बाय?
गाव पोलीसवाडी.
पोलीसवाडी का? नंबर काय तुमचा?
त्र्याण्णव एकोणसाठ पंच्याहत्तर एकसष्ट पंचावन्न.
त्र्याण्णव एकोणसाठ पंच्याहत्तर एकसष्ट पंचावन्न. व्यवहारात आले होईन बाया कमी रमी.
हा, कमी रमी होऊ.
गावचे तो धारवांगीची. बरं बरं. आम्ही सुनेगाव साळाचे. दाताला कशी ती? दोन दोन आहे दोन्ही पण. कामाला गिमाला चांगलेत मग? काय मारत गिरत काहीच नाही ना? बरं. काय म्हणाली किंमत? एक लाख साठ हजार. बघा मित्रांनो, एक लाख साठ हजार सांगायले. कामाला गिमाला चालू आहे. दाताला दोन दोन दात आहेत. एक नंबर वाजता आहेत मित्रांनो, बघू शकता. कामाच्या मारण्याच्या खात्रीचे राहतील. किमतीला एक लाख साठ हजार सांगायले. व्यवहारात आल्याच्या ठिकाणी काय कमी रमी होईल.
नंबर काय सोय तुमचा?
सत्त्याण्णव त्रेसष्ट त्र्याहत्तर अठ्ठावन्न एकोणसत्तर.
सत्त्याण्णव त्रेसष्ट त्र्याहत्तर अठ्ठावन्न एकोणसत्तर. हे ढवळे ना तांबडे आपलेच हे बी?
हो हो.
याची काय म्हणाले, जुडे का?
ह्याची
आणि हे हे दोन्ही
ह्या त्याचे पंचवीस, ह्याचे तीस. पंचावन्न.
ह्याचे सिंगल सिंगल आहेत का?
हा
लालचे पंचवीस आणि ढवळ्याचे तीस. किती वर्ष, दीड वर्षाचे आहेत का? आणि ह्या जोडीचे?
ह्याचे तीस,
ह्याचे तीस बारक्याचे मधल्याचे, आणि ह्याचे मोठ्याचे बत्तीस.
त्याचे बत्तीस.
हे दाताला कसे दोन्ही?
ही आदत आहे, ही चार आहे.
मोठा चार आणि बारका आदत आहे.
आदत कामाला ला नाही लावली नाही.
कामाला गिमाला धरलेत का? लावलेले नाहीत का? अं, हे लाल याची काय म्हणाले?
हे लावलेलं आहे. त्याचे चाळीस.
हां, चाळीस. दाताला किती?
चार.
चार. आणि ते काळे
काळ्याचे सात हजार.
साठ हजार. ते दाताला कसे आहेत?
हे चार चार.
चार चार आहेत. कामाला गिमाला चालू आहेत.
कामाला चाललेले.
ते जोड आहे का मोठा लाल?
हा.
ते जुळलेले आहेत का दाताला?
हो, जोडीले.
त्याची काय म्हणाले?
त्याचे त्याचे एक पंचवीस.
हां, एक पंचवीस सांगायले. कामाला गिमाला चांगले, मारण्याचे मारण्याचे पूर्ण खात्रीचे.
कामाला लावून देऊ काय. हा.
आपलं गाव कोणतं आहे?
मालेवाडी.
आपला नंबर काय?
त्र्याऐंशी एकोणतीस ऐंशी सव्वीस एकोणतीस.
त्र्याऐंशी एकोणतीस ऐंशी सव्वीस एकोणतीस. व्यवहारात आलं होईन कमी रमी. ठीक आहे. काय म्हणाले हो जोडीची?
जोडीचे एक चाळीस.
हां, दाती कसे?
सहा सात
दोन्ही सहा आहेत का? कामाला गिमाला नंबर एक लावून द्यायची.
लावून द्यायचे.
काय मारे बशे झुरे गिरे काय बाटा?
लय गरीब आहे, गरीब.
लय गरीब. एकच आहे आज आपला तो.
हा, दोन्ही आहे.
हे दोन बैल आहेत फक्त. गाव आपलं?
खरंच जाणार.
आपला मोबाईल नंबर काय?
त्र्याण्णव सत्तर चौसष्ट पंचावन्न एकोणपन्नास.
आपल्या चॅनलतर्फे आले व्यवहारात होईन कमी रमी.
हो हो.
ठीक आहे.